तुला भेंडी देऊ का उद्या तुपात फ्राय करून देऊ खाते का अरे यार उद्या सकाळसाठी आमची भाजी प्रिपरेशन चालू आहे हे बघा <laughs> नाही उद्या सकाळी शिजवून खाऊ आपण याला असं नाही खायची कच्ची आमचं बाळ आम्हाला हेल्प करत आहे भाजी खुडायला जवळ ना, नाही जमत ना, रे

खाऊ बाळा <laughs> ना, ते नाही खाऊ धुवायची आहे ते भाजी